वगैरे टाकून घेतोय.
हे नाही काय पडणार.
बर्थडे सेलिब्रेशनसाठी केक न्यायला आलोय. तर नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आता निघालो सिद्धिविनायक मंदिराच्या इथे पाया पडायला. आणि सोबत बायको आहे, तिचा आज वाढदिवस आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. आपण आता स्टेशनला चाललो आहे आपण आणि सर्व माझी फॅमिली आली होती रात्री बर्थडे सेलिब्रेशनसाठी. ही तिची मैत्रीण आहे आणि हा माझा छोटा भाऊ आहे. तर आता त्यांना दिवा स्टेशनला सोडायचं आपल्याला, ते घरी जाणार आहेत. डोंबिवली स्टेशनला चाललो आहे.
हात लाव ना असं. हा.
डोंबिवली स्टेशनला पोहोचलो आहे. आपल्याला ट्रेन पकडायची सी एस टी आणि यांना दिव्याला सोडायचं आपल्याला. तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. मला ट्रेन लेट झाल्यामुळे दिवा रोहा आमची ट्रेन सुटलेली आहे. आम्हाला लेट झाल्यामुळे दिवा रोहा ट्रेन आता सुटलेली आहे. आता आता कसं काय होणार सांगू शकत नाही. आता यांना दिव्याला सोडायचं आहे, टेन्शन आलं आहे. टेन्शन होती दिवा रोहा आणि एक मिनिट असताना यांची एक मिनिट असताना ट्रेन सुटलेली आहे.
आम्ही खुश आहोत गाईज, आमची ट्रेन सुटली, आमच्या दोघींना सिद्धिविनायकला जायला भेटते.
ट्रेन आलेलं आहे आपल्याला. आता इथनं दादरला उतरायचं आपल्याला. ट्रेनला एवढी गर्दी नाही पंधरा ऑगस्ट असल्यामुळे. तर आता आपण ट्रेनमध्ये बसू. बघू शकता तुम्ही गर्दी किती भरपूर आहे. आपल्याला सुद्धा इथं उभंच राहायला लागलं आहे, बसायला सुद्धा अजिबात जागा नाही आहे. भरपूर ट्रेनला गर्दी आहे. आता आपण दादरला उतरल्यावर डायरेक्ट बोलू. आपण आता जस्ट दादर स्टेशनला उतरलो आहे आणि आता मार्केटला जातोय सगळे. नाश्ता वगैरे करू आणि तिथनं टॅक्सी पकडून सिद्धिविनायकला जाऊ आपण तिथे. बघू शकता जाम भूक लागलेली इथे. नाश्ता वगैरे करतो. नाश्ता करून झाला की आपण बोलू. आता आम्ही आता टॅक्सीमध्ये बसतोय. स्टेशनवरनं तुम्हाला दोन मिनटावर टॅक्सी आहे, तिथनं तुम्ही टॅक्सी पकडून सिद्धिविनायक मंदिरात तिथे जाऊ शकता. आता आम्ही टॅक्सी पकडले
आम्ही लोक अगोदर सांगते तुम्हाला, पुढे लाईन जावा तुम्ही.
आणि आता आपण इथं मंदिरात जाऊ.
शेअरिंग आहे तिथे शेअरिंग आहे, ते लोक पंधरा पंधरा रुपये घेते.
आहे भरपूर गर्दी, बघू शकता तुम्ही. शेअरिंगसाठी भरपूर लाईन लागलेली असते.
तुम्हाला समोर ना सिद्धिविनायकच्या समोर पण तुम्हाला भेटेल.
आपण प्रायव्हेट टॅक्सी केले, शंभर रुपये घेतात टॅक्सीवाले.
येताना तिकडे गर्दी नाही असेल या.
तर बघा कसं काय तुम्ही व्हिडिओ. नाहीतर बोलतात गर्दी जाम असते हो दर्शनासाठी.
सगळे कामावर पण जाते ना ते लोक, सगळे मंदिरवाले नाही.
हम्म मंदिरात आलेलो आहोत दर्शनासाठी आणि खूप कमी गर्दी आहे दर्शनासाठी. तर आतमध्ये जाऊ आता आपण. इथं चेकिंग वगैरे आतमध्ये दर्शनासाठी जाण्यासाठी इथं चेकिंग वगैरे होते पूर्ण, त्याच्यानंतर आतमध्ये सोडतात. दर्शनासाठी बघू शकता किती लाईन आहे इथे. आणि आपल्याला सुद्धा आता दर्शन घ्यायचं आहे आतमध्ये जाऊन. तर बघू दर्शन भेटते की नाही, कसं काय ते. मुख दर्शन भेटणार आहे, कारण की असं दर्शन भेटू शकत नाही. तर ती लाईन तुम्ही बघू शकता पाठीमागं भरपूर मोठी लाईन आहे. तर इथं भरपूर उशीर होऊ शकतो, त्याच्यामुळे आपण मुखदर्शन घेऊ आणि जाऊ पुढे.
साठी लाईन लागले पूर्ण. इथं आता प्रसादी भेटते. निघालो आपण घरी जायला. बघू आपण सी एस टीला वगैरे जाऊ फिरायला. ते स्टेशनला आहोत आणि इथून आता आपण मरीन ड्राईव्हला जाणार आहोत. तर बघू पुढे कसं काय होतंय. ड्राईव्हला आहोत आणि मरीन ड्राईव्हला भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. सर्व लोक आले तिथे फिरायला वगैरे. खूप भारी वातावरण आहे इथे. मरीन ड्राईव्ह फुल फिरायला आणले. तुला कसं वाटतंय बर्थडे? हा, आवडलं तुला? नक्की? मरीन लाईनवरून निघतोय, भुलेश्वर मार्केटला जायचं, थोडा गणपतीचा सामान वगैरे घ्यायचं आपल्याला. फोनवर फोन येतं तिला. सर्वजण बड्डेसाठी विश करतात भरपूर जण. आणि माझी मला काही जास्त बोलता येत नाही व्हिडिओमध्ये, तर तुम्ही समजून घ्या थोडं. भावाच्या आपल्या नवीनच यूट्यूब चॅनल आहे. आता एपेक्स मार्केटला आलो आहे आणि आता घरी जायचा प्लॅन झाला आहे, कारण की पाऊस पण भरपूर आला आहे. तर आता घरी जातो आहे ट्रेन पकडून सी एस टीवरून डायरेक्ट डोंबिवलीला. आपण आता घरी चाललो आहे, कारण की यांना ठाण्याची तर ट्रेनला बसवलेला, पण त्यांची ट्रेन मिस झाली आता ती पण, आणि आता ते तिथून डोंबिवलीला गेले, त्याच्यामुळे आम्हाला आता घरी जायला लागते. तर त्यांचा पूर्ण बॅड लक आहे आज.
बॅड लक आहे, बॅड लक.
तर त्यांना आता संध्याकाळची ट्रेन आहे पाच पन्नासची, त्या ट्रेनला त्यांना बसवू, मग ते आज घरी जातील. तर आपण पण आता घरी जायला निघतो आता, आणि पाऊस पण भरपूर आला आहे, त्याच्यामुळं काय आता फिरायचा पण एवढा मूड वगैरे नाही वाटत. तर आता आपण सी एस टीची सी एस टीवरून ट्रेन पकडू आणि जाऊ डोंबिवलीला. पडते ना, बघू शकता तुम्ही, जाम बेकार पाऊस पडते. पावसाने वाट लावली आमची फिरायची. आता काय फिरायची इच्छाच नाही राहिली. ह्या पावसात कुठं फिरणार आपण? भरपूर पाऊस पडतोय, थांबायचं नाव घेत नाही अजिबात. आता घरी पोचलो. व्हिडिओ आता बर्थडे सेलिब्रेशनसाठी केक न्यायला आलोय, तर केक शॉपला होता, आता वगैरे टाकून घेतोय.
हे नाही काय पडणार.
आता केक वगैरे घेतलाय, आता केक घेऊन घरी जातो. घरी गेल्यावर सेलिब्रेशन वगैरे करायचं आहे.
बसून काढ, बसून काढ, बस.
आमचा बर्थडे सेलिब्रेशन करून वगैरे झाला. आता जस्ट आता बसतोय जेवण वगैरे आणि खूप चांगला दिवस गेला. तुझा दिवस कसा गेला? तर आता व्हिडिओ आपण एंड करू आणि व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.